नाही मुक्ताईनगरच्या नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने मी आज या ठिकाणी आलेलो आहे आपण बघितलं नुकताच कार्यालयाचंही उद्घाटन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे काही कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्यांच्याशी माझं हितगुज या ठिकाणी झालेलं आहे मला खात्री आहे की मुक्ताईनगर नगरची पंचायत आहे की आम्ही एक हाती ताब्यात घेऊ अतिशय चांगलं वातावरण चांगला कौल मतदारांचा आम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून याबाबतीत कुठेही मला शंका वाटत नाही नगराध्यक्ष असेल नगरसेवक असतील बहुसंख्येने मोठ्या संख्येमध्ये अगदी स्पष्ट बहुमत घेऊन या ठिकाणी निवडून येतील काही चालतं सांगितलं की चंद्रकांत पाटलांनी कुठलाही प्रश्न पाठवला नाही झालं होतं माझं बोलणं झालं होतं काही तर झालं नसेल पण माझं चंद्रकांत पाटलांचं बोलणं झालेलं होतं आठ नऊ जागासाठी आम्ही आग्रही होतो ते झालं होतं पण शेवटी स्थानिक इतका असा निर्णय झाला की बाबा आपण स्पष्ट बहुमतामध्ये या ठिकाणी निवडून येऊ शकतो आणि म्हणून मग आम्ही तो प्रस्ताव मागे घेतला किंवा स्वीकारला नाही आणि नंतर मग आम्ही संपूर्ण पॅनल जे आहे ते भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणी उभं केलेलं आहे सोबळावर आम्ही या ठिकाणी आता सांगितलं की भाजप परत एकदा सुरुवात झालेल्या आणि पुढच्या निवडणुका भाजप जे आहे तो सोबळावर लढणार आहे अजून चार वर्ष आहेत आज काही सांगता येत नाही पुढे काय असेल काय चित्र असेल नसेल काय कोणत्या जागा कोणाला मिळतील त्यामुळे आज त्या विषयावर बोलणं मला वाटतं योग्य होणार नाही आता आम्ही सध्या महायुतीत आहोत आम्ही महायुती म्हणून सगळीकडे लढतोय काही अपरिहार ठिकाणी मी सांगितलं जिल्ह्यामध्ये अर्ध्याहून अधिक ठिकाणी आम्ही महायुतीमध्ये लढतोय अर्ध्याहून अधिक ठिकाणी पण काही अपार स्थिती अशी आहे तीन चार ठिकाणी जिल्ह्यामध्ये की त्या ठिकाणी आम्ही वेगळे लढतोय मैत्रीपूर्ण आमची लढत सुरू आहे तुम्ही असंही बोललो की विधानसभेला आम्ही गुंड नव्हतो का आता गुंड कसं काय झालं मला त्या बाबतीत स्थानिक मी काय ऐकलं नाही कोण काय काय म्हणल्या पण मला असं आमचा संकेत आहे चालवलेलं आहे की फार टोकाची एकमेकांवर टिका टिप्पण मित्र पक्षांवर या निवडणुकीमध्ये करायची नाही म्हणून मी त्या बाबतीत फार बोलणार काय पुढे माशी कशी शिंकलं तर मी काही बघितलं नाही माशी कशी शिंकते हे मला माहिती नाही अजून आणि आपण तुम्ही बघितलं असेल माशीला शिंकताना पण सांगितलं मी प्रत्येक ठिकाणची परिस्थिती वेगवेगळी आहे जांभेरला बिनविरोध झालं तिथली सिच्युएशन वेगळी आहे तिथलं आमचं काम वेगळं आहे तिथला विकास वेगळा आहे त्यामुळे लोकांना वाटतं की पुन्हा त्या ठिकाणी आणि आम्ही जवळपास चार टर्म झाले साधना माधन तिथे नगराध्यक्ष आहेत त्याच्या आधीपासून ग्रामपंचालय आम्ही त्या ठिकाणी होतो सात आठ वर्ष झाले सात आठ टर्म झाल्यात त्या ठिकाणी मी सुद्धा आमदार आहे न आधी नगराध्यक्ष म्हणजे सरपंचसुद्धा आम्ही होतो नव्वद एक ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये त्यामुळे तिथली परिस्थिती वेगळी आहे प्रत्येक ठिकाणची सिच्युएशन वेगवेगळी आहे त्याचं कम्पेअर एकमेकाशी आपल्याला करता येणार नाही पण मी पुन्हा आपल्याला सांगेल की यावेळी सत्ता ही या ठिकाणी मुक्तनगर आमचीच येईल जनतेचा कौल आमच्या बाजूनेच राहील आणि त्यानंतर आम्हाला पाच वर्ष अतिशय चांगलं काम करून या ठिकाणी दाखवायचं आहे भाऊ मुक्तनगर निष्ठावंतांना चावडण्यात आल्याचा आरोप होता एकीकडे नजमाताई यांना तिकीट नाकारण्यात आलं तर दुसरीकडे विधानभवनासमोर देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात होणारे यांना तिकीट देण्यात आलं याकडे <coughs> नाही नजमाताईंचं माझं बोलणं झालेलं होतं फोन तेव्हा अशी बोलल्या आहेत समक्ष बोललेले आहेत काही ठिकाणी समीकरण असतात निवडून आणायची त्याप्रमाणे मला वाटतं त्या समीकरणामध्ये काही कमी जास्त झालं असेल झालेलं आहे म्हणून त्यांना तिकीट देण्यात आलेलं नाही मी त्यांच्याशी बोललेलो आहे पण त्या कुठेही नाराज नाहीत त्या पक्षासोबतच आहेत आमच्यासोबतच त्या ठिकाणी आता काम करत आहेत आपण सांगितलं विरोधकांना कसं घेतलं आपण राज्यात सध्या बघितलं आहे बघतात की कशी परिस्थिती चाललेली आहे काल विरोधात असणारे विरोधात ओरडणारे आज आमच्या पक्षामध्ये येत आहेत काही इकडून तिकडे जात आहेत हे सध्या चाललेलं आहे त्यामुळे त्याला आपण काही रोखू शकत नाही त्याला काल परवा तुम्ही आमच्याबद्दल का बोललात आता मंत्रिमंडळामध्ये सुद्धा किती जणं आहेत की जे आमच्या विरोधात पूर्वी बोललेत भाषणं केलेत ते आता मंत्रीसुद्धा आहेत ते आमदारसुद्धा आहेत त्यामुळे मला वाटतं की आता या गोष्टी गौण झालेल्या आहेत की मागच्या काळात तुम्ही काय केलं आमच्याबद्दल काय बोलले नेत्यांबद्दल काय बोलले आणि म्हणून आता जे मेरिटवर आहेत ते घ्यायचं निवडणुका लढायच्या जिंकायच्या ही भूमिका सगळ्यांचीच म्हणून याकडे बघितलं तर जळगाव मध्ये उभा भाजपामध्ये इनकमिंग झालेले आहेत काल आपल्या हस्ते जे मनसेचे अनिल भाऊ आहे यांचा बळगाव पातोऱ्यामध्ये मनसेचे त्यांच्या पत्नीला मनसे त्यांना पत्नी पक्ष आपल्याला विरोधी पक्ष ठेवायचा नाही का असं नाही पक्ष आहे ना मोठा विरोधी पक्ष कुठे नाही आता हो। त्यांनी प्रयत्न करावेत आता लोकांचा ओढा आमच्याकडे लोकांना वाटतं आपण मुख्य प्रभात गेलो पाहिजे भाजपात गेलो पाहिजे मोदींच्या नेतृत्वाखाली काम करायचंय त्यांना देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे आणि त्यांना समोर कोणी चेहरा दिसत नाही सगळे फक्त बोल बच्चनगिरी चाललेली आहे काम त्यांचं काहीच नाहीये त्यांच्या नेतृत्वाकडचा विश्वास नाहीये आणि म्हणून लोकांचा सगळी ओढ ही भाजपकडे आहे आणि म्हणून सगळे म्हणतात की आम्हाला मुख्य प्रवाहात यायचं आहे त्या महासागरामध्ये यायचं आहे आणि देशाचा विकास करायचा आहे राज्याचा विकास करायचा आहे आपल्या गावाचा असेल छोटे छोटा सगळा विकास जर करायचा असेल तर मला वाटतं भाजपाशिवाय आता पर्याय नाही आणि म्हणून सगळे भाजपमध्ये येण्याला उत्सुक आहे भाऊ एकीकडे बघितलं तर मुक्ताईनगर मध्ये इथे पक्ष म्हणून नाही तर दोन परिवार म्हणजे चंद्रकांत पाटील आणि रक्षा करते अशी सरळ लढत होते आपण कसं बघता याकडे हे चांगलं बघतोय ना मी कुठे काय मी बोललो आता बहता। बहता। ते से पाजा, पाजा आता रिणोल तोक रिणोल तोके रिणोल तोके। थे थे मी इथे आलो रक्षते आमचे केंद्रीय मंत्री त्या इथे आहेत सावकार या ठिकाणी आहेत आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत त्यामुळे असं म्हणता येणार नाही की भाजप इथे नाही आहे भाजप माझ्यासोबत आहे मला ते का म्हणाले मला कळत नाही